झी मराठीवरील सारेगमा लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमाला त्या काळात प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. त्या कार्यक्रमातील सगळ्या चिमुकल्यांनी आता मराठी चित्रपटसृष्टीत आपले एक नाव कमावले आहे. या कार्यक्रमाची विजेती कार्तिकी गायकवाड ठरली होती. कार्तिकी गायकवाड या कार्यक्रमामुळे लोकांच्या घराघरात पोचली. या कार्यक्रमात तिने गायलेली प्रत्येक गाणी गाजली होती. कार्तिकी गायकवाड सोशल मीडियाला प्रचंड ॲक्टिव्ह असते. तिला काही दिवसांपूर्वीच गोंडस बाळ झालं असून तिने या बाळाची गुड न्यूज देखील सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना दिली होती. बाळाच्या जन्मानंतर कार्तिकी काही दिवसांपासून कोणतेही कार्यक्रम करत नाही आहे. ती तिचा सगळाच वेळ हा तिच्या बाळाला देते. कार्तिकीचं लग्न 2020मध्ये रोहित पिसेशी झालं. लग्नाच्या 4 वर्षानंतर कार्तिकी आई झाली. It's a baby boy असं सांगत तिने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना ही गुड न्यूज सांगितली होती. आता बाळाच्या जन्मानंतर काही महिन्यानंतर कार्तिकी पुन्हा एकदा कामावर रुजू झाली आहे आणि तिने ही गोष्ट सोशल मीडियाद्वारेच तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. पुण्यातील एका प्रसिद्ध गणपती मंडळासाठी तिने गायन केले असून तिने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना याविषयी सांगितलं आहे. तिने सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर करत खूप दिवसानंतर पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात केली आणि तीही हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती भाऊसाहेब रंगारी गणपती येथे ही गायनसेवा सादर करून मला प्रचंड आनंद होत आहे. गणपती बाप्पा मोरया. तिच्या या पोस्टवर तिचे चाहते भरभरून कमेंट्स करत आहेत. कार्तिकीने पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली आहे याचा आनंद तिच्या चाहत्यांना झाला आहे हे आपल्याला या पोस्टद्वारे कळत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.